मित्रांनो नमस्कार. आज आपण जे काय आपल्याला समाजामध्ये वावरताना प्रशासकीय क्षेत्रात प्रॉब्लेम्स येतात, कायद्याचं नॉलेज नसते, त्याच्यामुळे पोलीस किंवा इतर कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये आपली फसगत होण्याची शक्यता असते. तर जर कायद्याचं नॉलेज आपल्याला असेल तर निश्चितच आपली फसगत होण्याची शक्यता कमी असते. त्याच्यामुळे हा ह्या चॅनलच्या माध्यमातून समाजातील पीडित, अन्यायग्रस्त अशा लोकांना न्याय मिळावा, तसेच त्यांना कायद्याचं नॉलेज मिळावं आणि त्या नॉलेजच्या अंतर्गत ते त्यांची जी रखडलेली कामं आहेत ती सहज पद्धतीने करू शकतील. या अनुषंगाने आपण हा WhatsApp Shete law academy group तयार केलेला आहे. तसेच Shahapur law academy, Kalyan law academy, Bhiwandi law academy हे ग्रुप्स बनवलेले आहेत. त्या त्या ठिकाणच्या समस्या त्या त्या ग्रुपमध्ये तुम्ही मेन्शन करू शकता, टाकू शकता आणि त्याच्यावरती समाधान प्राप्त करू शकता. तर बावीस सात दोन हजार चोवीस रोजी आपण एक संध्याकाळी सात वाजता वाजल्यापासून ते साडेआठ वाजेपर्यंत फेसबुक लाईव्ह कार्यक्रम करणार आहोत. तर आजपासून तुम्ही बावीस तारखेपर्यंत तुमच्या ज्या काय समस्या असतील त्या तुम्ही मेन एका डायरीमध्ये नोट करून ठेवा आणि फेसबुक लाईव्हमध्ये तुम्ही त्याचा फोटो पाठवू शकता टाईप केलेला, किंवा पर्सनल मला व्हॉट्सॲपवरती देखील पाठवू शकता, किंवा जर जास्त प्रायव्हसी नसेल, वैयक्तिक नसेल तुमचा मॅटर जनरल असेल तर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सॲप ग्रुपवरती देखील टाकू शकता. आणि या सर्वांची उत्तरं मी तुम्हाला त्या फेसबुक लाईव्हमध्ये एक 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 प्रश्न करून साडेआठ वाजेपर्यंत घेऊ. आणि इन केस जर थोडासा दहा पंधरा मिनटं आणखीन जास्त टाईम लागला तर आपण आणखीन देखील वेळ देऊ शकू. तसंच जर एखाद्याला एखादा प्रश्न आहे त्याच्या वैयक्तिक बाबतीत असेल पण तो अ ने ब ला असं असं झालं, तसं तसं झालं, तर मग त्याच्यात आपण काय करू शकतो अशा पद्धतीने देखील विचारू शकतो. म्हणजे तुमची प्रायव्हसी राहील, प्रायव्हसी एक्सपोज होणार नाही, ओपन होणार नाही. म्हणून तुम्ही अशा संदर्भात देखील प्रश्न अशा पद्धतीने देखील प्रश्न त्याच्यात विचारू शकता. तर मित्रांनो, ही जी लिंक आहे ती आणि व्हॉट्सॲपची जी ग्रुपची लिंक आहे त्या त्या सिटीजमध्ये, तर ती त्या त्या सिटीजमध्ये तुम्ही जास्तीत जास्त व्हायरल करा. तसेच या ग्रुपची, या व्हिडिओची देखील लिंक जास्तीत जास्त व्हायरल करा. हा व्हिडिओ देखील व्हायरल करा, म्हणजे फेसबुक लाईव्हला आपल्याला एक चांगला प्रतिसाद मिळेल आणि त्यानुसार जे प्रश्न येतील त्याच्यावरती उत्तरं तुम्हाला दिली जातील आणि त्यातून तुम्हाला भरपूर कायदेशीर मदत मिळेल. धन्यवाद.